आणि जनतेने दाखवून दिलं इथं फक्त शिवसेना आणि शिवसेनाच, बाकी काही नाही. आणि म्हणून त्यांनी आमच्याकडे डोकावून बघू नये, हा एक छोटासा इशारा आहे. ठीक आहे, आता ही निवडणुका जनतेच्या हातात असतात आणि जनता जे ठरवल ते तुम्ही आम्ही कोणच काय करू शकत नाही आहे. आणि जनतेने दाखवून दिलं इथं फक्त शिवसेना आणि शिवसेनाच, बाकी काही नाही. आणि म्हणून त्यांनी आमच्याकडे डोकावून बघू नये, हा एक छोटासा इशारा आहे.
रायगड जिल्ह्यातील
शेठ, काही काही सीट आहेत त्या एकदम बोटावर मोजण्याइतक्या पडलेल्या आहेत. तुम्हाला असं वाटतं का तुम्ही कुठे कमी पडले?
फार दुःख झालं. नाही, कमी आम्ही नाही पडलो. त्याचं कारण असं आहे की ह्या निवडणुकाच अशा असतात. म्हणून माझी सक्त ताकीद होती की मी एक 10 वर्षापूर्वी जो अनुभव घेतलेला होता जिल्हा परिषद पंचायत समितीला, माझी शिवा तांबे म्हणून एक पंचायत समितीची बिरवाडची सीट 3 मतांनी गेली होती. 5 मतं आणायची त्याच्याकडनं राहून गेली होती स्वतःची आणि 3 मतांनी सीट गेली. तेव्हापासून मी ठाम सांगतो, जरी अहमदाबाद, बडोदा, सुरत, मुंबई, ठाणे, पुणे, गुजरात कुठेही जरी मतदार असले तरी त्यांना घेऊन यायचे. ही माझी सक्त वॉर्निंग होती, विचारा त्यांना. आणि ज्या वेळेला मग अशा 5-10 मताच्या फरकाने सीट जातात तेव्हाला मग आपण शोधत बसतो, अरे ती माझी 4 मतं नाही आली, ती माझी हक्काची 5 मतं नाही आली. हा त्यातला फरक आहे.
रायगड जिल्ह्यातला कौल पाहता तुम्हाला काय वाटतं?
काय वाटतं म्हणजे मला तरी आत्ता असं वाटतंय की 1 नंबरला आम्ही राहू, 2 नंबरला BJP राहील.
महाड नगरपालिका म्हणजे जगतापांचीच वर्चस्व होतं, आता ते गोगावलेंचं वर्चस्व होतं. काय वाटतं?
नाही, गोगावल्यांचं असं आम्ही नाही कधी म्हणणार. हे माझे कार्यकर्ते, पदाधिकारी, जनताने महाडकरांचं वर्चस्व आहे. लक्षात आलं का? हे असं वैयक्तिक कोणाचं वर्चस्व सांगून मागून मिळत नसतं, त्याला मेहनत करावी लागते आणि त्या मेहनतीचं फळ आज आम्हाला मिळालेलं आहे. तर गोगावल्यांचं वर्चस्व नाही आहे. माझ्या खास करून माझे कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवसेना, युवासेना, महिला आघाडी आणि खास करून महाडकर नागरिक यांचं मी अभिनंदन.
थेट महाड नगरपालिकेमध्ये.